मेळ नाही. कार्यकर्ता म्हणतो दोन हजार कार्यकर्ते आणतो आणि माझे आमदार म्हणतात की पाचशे कार्यकर्ते येणार आहे. यांचा मूळ विषय यांच्यात मेळ नाही.
त्यांना कल्याणराव काळेला सुद्धा माहित नाही की इथं कितीचे ट्रान्सफॉर्मर आहे, दहाचे का पाचशे, ते सुद्धा त्यांना माहित नाही. ते काय पत्र देतील? त्यांचं पत्र द्यायचं काम आहे फक्त आता चालू, काम करण्याचं अजिबात काम नाही, कारण त्यांच्याकडून काही काम होत नाही आणि या भागाकडे त्यांचं लक्षही नाही.
की कामाचं कोण आहे आणि बिगर कामाचं कोण आहे या ट्रान्सफॉर्मरच्या बाबतीत.
जालना जिल्ह्यातील हसनाबाद या ठिकाणी तेहतीस के व्ही महावितरणचं एक केंद्र आहे आणि या केंद्रामध्ये शेतकऱ्यांना वीज पुरवठा करण्यासाठी जे ट्रान्सफॉर्मर असतो तो जळालेला होता. गेल्या दहा दिवसापासून तो जळाला होता आणि याच ठिकाणी त्याला बसवण्यासाठी या सर्कलमधील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये व महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये श्रेयवाद चालू आहे. आणि काल महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी बोलताना सांगितलं की आम्ही आंदोलनात इशारा दिल्यामुळे या ठिकाणी हे ट्रान्सफॉर्मर बसवलेले आहे. आपल्यासोबत आता या ठिकाणी महा महायुतीचे काही कार्यकर्ते आहे, काही स्थानिक लोकप्रतिनिधी, आपण त्यांच्याकडे जाणूया. दादा, मला काय सांगाल, या ठिकाणी हे जे ट्रान्सफॉर्मर आहे, काल महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सांगितलंय की आम्ही आंदोलनात इशारा दिल्यानंतर हे बसवले, काय सांगाल?
सर्वप्रथम मी आमच्या सर्व शेतकरी बांधवाच्या वतीनं आदरणीय लोकनेते नामदार रावसाहेब पाटील दानवे दादा, आमदार संतोष पाटील दानवे साहेब व आमदार नारायण भाऊ कुचे आणि आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे, आमच्याकडे जी बी समस्या आली हसनाबादमध्ये आमच्याकडे एक तोप म्हणून असणारे जिल्हा परिषद सदस्य आदरणीय गणेश बापू फुके पाटील साहेब यांच्याशी माझं तिसऱ्या दिवशी बोलणं झालं. बापूंनी सांगितलं तू मला दोन दिवस टाइम दे. दोन दिवसात दादांशी बोलणं झालं. आमदार साहेबांनी काय कोणाला बोलले, एसीला बोलले किंवा वर वरच्या अधिकाऱ्यांना बोलून तात्काळ बापूंनी मला निरोप दिला की गजू तुझा ट्रान्सफॉर्मर दोन ते तीन दिवसात फिट होईल. तरीही मला दमनी निघला. बापूंनी सांगितल्याप्रमाणे मी दादालाही कॉल केला. दादाने सांगितलं बापूचं माझं आमदार साहेबाचं बोलणं झालं आणि हा ट्रान्सफॉर्मर हा तुझा दोन दिवसात बसवण्यात येईल. तरी मी बापूला फोनवर बोलत असताना बापू बोलले तू काळजी करू नको आणि शेतकऱ्याच्या माध्यमातून आपल्याला राजकारण करायचं नाही, या माध्यमातून आम्ही कुठेही याचा प्रसार केला नाही. पण आज काल ज्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बोलताना बोलले की बुवा आम्ही आमदार साहेबाला बोललो, माझं तर असं म्हणणं आहे की बुवा सगळ्या नेत्यांनी बाजूला राहा, मी कसले पदावर नाही, एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, मी दूध का दूध पाणी का पाणी करून दाखवतो. त्यांनी कोणाला बोलले आणि माझे जे मंडळ आहे भारतीय जनता पार्टीचे नेते हे कोणाला बोलले आणि त्यामध्ये त्यांनीच बोलून दाखवलं की सत्ता त्यांची आहे, सत्तेशिवाय शहाणपणा चालत नाही, हे कालच्याच महाविकास आघाडीने बोलून दाखवलं. यांना हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी केलेला स्टंट आहे आणि त्यांच्याकडून एकही कॉल न करता त्यांच्याकडून ट्रान्सफॉर्मर आला आहे, श्रेय लादण्यासाठी ते आलेले आहे. या भागाचे कर्ते सवरते लोकनेते दादाच्या माध्यमातून रोड असन, पाणी असन, किटीवर असन, जलसिंचन साठा असन, आज दादाच्या माध्यमातून आमच्या गावाकडे येणारा हा ट्रान्सफॉर्मरच्या वतीनं जो शेतकऱ्यांसाठी दादांनी तात्काळ उपलब्ध करून दिला. यामध्ये सर्व श्रेय दादाचे, भाऊचे आणि आमदार साहेबाचे आहे. यामध्ये माझ्यासाठी माझ्या एका शब्दावर उभे राहणारे, सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी उभे राहणारे आदरणीय बापू आमच्यासाठी वेळोवेळी साथ देतात. आणि बापूंनाही माझं आव्हान आहे की असंच शेतकऱ्यांसाठी पुढेही काम करत राहा. विरोधकांचं काम आहे बोलण्याचं, तुम्ही आतापर्यंत काम करत आलात, यापुढेही असंच काम करत राहू, असं असं सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये एक चिंता व्यक्त होत होती. पण काल मला कमीत कमी दोन हजार लोकांचे फोन आले की दादांचे मनापासून धन्यवाद. पण हे श्रेयवाद घेण्यासाठी हे फक्त कार्यकर्ते येतात, इलेक्शन संपलं की निघून जातात. जसे की लोकसभेला त्यांनी खूप प्रचार केला होता, आम्ही सोन्याच्या ताटात जेवू घालू, रस्ते करू. रस्ते तर पूर्ण दादांनी केले, पूर्ण पाण्यात रस्त्यापर्यंत तर दादाचं स्टेटमेंट आहे. मग यांचं काम कुठं आहे? एक काम विचारा ना तुम्ही त्यांना आणि मला बोलवा तुम्ही चौकामध्ये. एम एस सी बीचा ट्रान्सफॉर्मर आदरणीय बापूच्या माध्यमातून दादांपर्यंत कसे पोहोचले, आमदार साहेबांपर्यंत कसे पोहोचले आणि ट्रान्सफॉर्मर कसा आला.
नक्कीच, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की ह्या ट्रान्सफॉर्मर दादाच्या सांगण्यावरून झालेला आहे. मात्र महाविकास आघाडीचे जे अं, काही का- कार्यकर्ते आहेत स्थानिकचे, त्या कार्यकर्त्यांनी एक कॉल रेकॉर्डिंग देखील सोशल समाज माध्यमावरती व्हायरल केलेली आहे.
तर त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये माझे आमदार चंद्रकांत दानवे साहेब नुसते आपल्या बुलगे साहेबाला बोलतायत. असे जर एक रेकॉर्डिंगवर जर कधी ट्रान्सफॉर्मर आला असता तर अधिकाऱ्यांना धारेवर धरू नका, कारण की हा शेतकऱ्याचा एक कळवळीचा प्रश्न होता आणि दादांनी सांगितलं की शेतकऱ्यासाठी आपण तात्पर्य आहोत आणि बापूंच्या माध्यमातून बोलणं चालू होतं. माझं फक्त एक वेळेस दादाशी बोलणं झालं होतं. यांना फक्त श्रेयवाद घ्यायचा, यांच्यातच मेळ नाही. कार्यकर्ता म्हणतो दोन हजार कार्यकर्ते आणतो आणि माझे आमदार म्हणतात की पाचशे कार्यकर्ते येणार आहे. यांचा मूळ विषय यांच्यात मेळ नाही. यांना फक्त पंचायत समिती जिल्हा परिषदसाठी यायचंय. इलेक्शन आलं की वेळातून बाहेर येतात आणि इलेक्शन संपलं घरी जाऊन बसतात.
नक्कीच इलेक्शन आलं की अं, समोर येतात हे कार्यकर्ते असं बोललं जातं. तुम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद सर्कलचे प्रतिनिधी राहिलेले आहे, माजी सदस्य आहात, अं, ही जबाबदारी कोणाची?
ही जबाबदारी खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये आमच्या सत्ताधारी पक्षाची आहे. वेळोवेळी ज्या ज्या वेळेस इथं अडचणी एम एस सी बीच्या येतील किंवा एखाद्या रस्त्याचे येतील, आरोग्याचे येतील, यावेळेस आम्हाला आमच्या नेत्याचं सांगणं असतं की कार्यकर्त्यांनी जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजे. हा ट्रान्सफॉर्मर जळाला त्या दिवशी असं विषय झाला होता की हा दहा ते पंधरा दिवस येऊ शकत नाही. मग मी त्यामध्ये लक्ष घालून आदरणीय आमचे नेते रावसाहेब पाटील दानवे दादा यांच्याशी चर्चा केली. त्यांनी संतोष भाऊला सूचना दिल्या की हा ट्रान्सफॉर्मर ताबडतोब बसला पाहिजे. म्हणून संतोष भाऊनं येशीशी चर्चा करून हा ट्रान्सफॉर्मर केदारखेड्याला तिथं दोन ते चार दिवस त्याचं काम अजून बाकी होतं आणि आपल्या इथलचा ट्रान्सफॉर्मर हा भोपाळहून येणार आहे, आज तो रस्त्या नाही. पण येशीशी चर्चा केल्यामुळे येशीला तातडीचे आदेश दिल्यामुळं येशीने हा केदारखेड्याचा ट्रान्सफॉर्मर इथं ताबडतोब आणून बसवला. म्हणून आमच्या या भागातल्या शेतकऱ्यांचं लाईनीचा प्रश्न सुटला. नाही तर आता पेरण्यात आल्या, लोकांनी काही पेरलेलं होतं ते वाढलं असतं. म्हणून आमचे शेतकरी कुठं संकटात येऊ नये म्हणून आमच्या मार्फत आम्ही आमचे दादा बिलकुल तत्पर असतात. आमचा फोन गेला, आमच्या भागाची समस्या गेली आणि हसनाबादवर दादांचं विशेष प्रेम आहे. या भागातल्या कार्यक शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून हा ट्रान्सफॉर्मर त्यांनी ताबडतोब बसवला. पण विरोधी पक्षांना काय आहे की ट्रान्सफॉर्मर येणार, ट्रान्सफॉर्मर येणार आहे माहीत झालं तर दोन दिवसापूर्वीपासून त्यांना चालू केलं की आम्ही आंदोलन करणार आहे. आंदोलन इतक्या दिवसात बारा वर्ष चंद्रकांत दानवे आमदार होते, या भागातलं कोणतं काम केलं त्यांनी ते सांगा. आणि आत्ता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं स्टंटबाजी करायची म्हणून आंदोलन करायचं, पण आंदोलन करायची वेळच नाही. सरकार इतकं तत्पर आहे, त्यानं त्यांच्या म्हणण्याच्या नाही पण जनतेच्या मागणीनुसार ना महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्या म्हणण्यानुसार नाही, इथलच्या शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार हा ट्रान्सफॉर्मर ताबडतोब पाठवलेला आहे. आणि हा ट्रान्सफॉर्मर इथं पाचचा दहा करण्याचं श्रेय सुद्धा आदरणीय आमचे केंद्रीय मंत्री दादा यांनी इथलच्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन गेल्या वर्षी जी लोड शेडिंग होती त्यात लाईन चांगली टिकत नव्हती, तर हा पाचचा दहा करण्याचं सुद्धा श्रेय संतोष भाऊ नारायण कुचे आणि आदरणीय दादा यांच्याकडे जातं.
काल अ, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अ, जालन्याचे विद्यमान खासदार कल्याण काळे साहेब यांच्यामार्फत हा ट्रान्सफॉर्मर बनवण्या बसवण्यासाठी अ, संबंधित विभागाला सूचना केल्याचं देखील सांगितलं.
त्यांचा त्यांना कल्याणराव काळेला सुद्धा माहित नाही की इथं कितीचे ट्रान्सफॉर्मर आहे, दहाचे का पाचशे, ते सुद्धा त्यांना माहित नाही. ते काय पत्र देतील, त्यांचं पत्र द्यायचं काम आहे फक्त आता चालू, काम करण्याचं अजिबात काम नाही, कारण त्यांच्याकडून काही काम होत नाही आणि या भागाकडे त्यांचं लक्षही नाही. ते औरंगाबादचे खासदार आहेत, ते तिकडेच राहतात. खरं म्हणजे आमच्या जालना जिल्ह्याचं दुर्दैव असं आहे की आमच्या जालन्याला आता खासदार नाही आहे, पण आमचे केंद्रीय मंत्री, आमचे मंत्री, माजी मंत्री आदरणीय दादांची शक्ती अजून अशी एवढी आहे की आज बी खासदाराच्या पेक्षा सगळ्या मंत्रीच्या पेक्षा ते जास्त काम करतात. त्याच्यामुळं कल्याण काळेंना काही सांगावं ना ऐकावं कोण अधिकाऱ्यांना असं अजिबात बी नाही आहे. त्याच्यामुळं सत्तेचा विषय आहे. या सत्तेमध्ये भारतीय जनता पार्टीनं आम्हाला सांगितलंय, तुम्ही समाज राजकारण वीस टक्के करा, ऐंशी टक्के तुम्ही समाजकारण केलं पाहिजे. समाजाच्या दुःखाकडं, समाजातल्या समस्याकडं तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. हे आमच्या आमच्या नेत्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे. म्हणून आमच्यावरही नेत्याचा दबाव आहे. आमच्या आम्हाला वेळोवेळी सूचना, काय इथलची एखाद्याची जर समस्या असली आणि आम्ही जर का त्यात भाग घेतला नाही तर आमचे नेतेही आम्हाला बोलतात. त्याच्यामुळं आम्ही आमच्या नेत्याच्या आदेशाप्रमाणे या भागामध्ये वापरतो.
अ, नक्कीच ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण अशी शिकवण असल्याचं अ, या अ, ठिकाणी बोललं गेलंय. तुम्ही स्थानिक या ठिकाणचे नागरिक आहात. या ठिकाणी हे जे ट्रान्सफॉर्मरचा जो विषय आहे, या ठिकाणी श्रेयवाद अ, दिसतोय आणि नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होती. काय सांगा?
कालपासून सोशल मीडियावर विविध राजकारणी मंडळी, काही पक्षाचे कार्यकर्ते हे केवळ स्टंटबाजी करताना दिसत आहेत. त्यांना शेतकऱ्याचे प्रश्न काय असतात, एम एस बीचा प्रश्न काय असतो, तळागाळातील शेतकरी ज्यांनी पेरून ठेवलेले त्याच्या समस्या काय असतात यांच्याकडे त्यांचं लक्ष नाही आहे. परंतु केवळ येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुका जिल्हा परिषद आणि पंचायत समिती डो डोळ्यासमोर ठेवून केवळ एखादा फक्त कारणनिमित्त पुढं करायचं आणि आपला पक्ष, आपला नेता झोकमध्ये कशा आणायचा अशा स्टंटबाजा काही काही कर करत आहेत. त्यामध्ये जनतेचं पूर्ण लक्ष आहे आणि विशेष म्हणजे स जे शेतकरी आहेत त्यांचं पूर्ण लक्ष आहे की कामाचं कोण आहे आणि बिगर कामाचं कोण आहे. या ट्रान्सफरच्या बाबतीत आत्ता जे सरपंच यांनी म्हटलेलं आहे ते त्यांचंही बरोबर आहे आणि बापूने जे मांडलेलं आहे की आदरणीय केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, त्याचप्रमाणे भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोषभाऊ दानवे, त्याचप्रमाणे आपले बदनापूरचे आमदार नारायणभाऊ कुचे, तसेच या भागातील माजी जिल्हा परिषद गणेशभाऊ फुपे फुके यांच्या माध्यमातून हा ट्रान्सफर इथं कार्यान्वित झालेला आहे. आणि कालपासून हा का कार्यान्वित झाल्यामुळे आज सकाळपासून नियमित अशी वीज पुरवठा एजीसाठी म्हणजे शेतकऱ्यांसाठी कार्यान्वित करण्यात आलेला आहे. आणि तसंच टाइमटेबलसुद्धा महावितरणनं या ठिकाणी जाहीर करून शेतकऱ्यांना वीज वीज दिलेली आहे. आणि खरोखरच शेतकरी हे ह्या यांच्या या नेत्यामुळं आणि कोण कामाचं ह्यामुळे ध्यानात ठेवून खरोखर यावेळेस ते त्यांना त्यांना त्यांच्या जागा दाखवणार आहेत.
नक्कीच या ठिकाणी कोण कामाचं आहे हे शेतकरी नक्कीच पाहतील. तुम्ही स्थानिक शेतकरी आहात, तुम्हाला काय वाटतंय आज ट्रान्सफॉर्मर बसल्यानंतर तुम्हाला सुरळीत वीज पुरवठा होतो?
आमची जी समस्या होती लाईटची, ती समस्या आम्ही स्थानिक नेत्यांकडेच मांडणार. आदरणीय दादांकडं आणि भाऊकडं म्हटलं, बापूला फोन लावला होता, बापूंनी सांगितलं दोन तीन दिवसात बसणार होतं, बसलंही. आम्ही शेतकऱ्याच्या वतीने, सर्व शेतकऱ्याच्या वतीने आदरणीय खासदार रावसाहेब दादा दानवे यांना व संतोष भाऊ आणि नारायण कुचे यांना धन्यवाद देतो की लाईट बसल्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन.
नक्कीच शेतकऱ्यांच्या देखील प्रतिक्रिया येतात की या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी आहे यांनी या ठिकाणी आम्ही केलेल्या विनंतीवर ट्रान्सफॉर्मर बसवल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होतं. विशेष सांगायचं झालं तर महायुतीच्या हे जे पदाधिकारी यांनी सांगितलं की महाविकास आघाडीचे जे बी कार्यकर्ते आहे हे निवडणुकीपुरते रिंगणात उतरतात आणि निवडणुकी संपल्या की बिळात जाऊन बसतात, असं देखील या ठिकाणी यांनी सांगितलं. Sonaji Jogdande, story dot com, Jalna.